नमस्कार, काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. या मालिकेमध्ये आपण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांवर चर्चा करतोय, पण आपण आज चर्चा करणार आहोत एका अशा मतदारसंघाबद्दल जिथे शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना रंगला, तो गाजला, पण या सामन्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला विजय मिळाला तर ठाकरेंचा शिवसैनिक मात्र पराभूत झाला. आपण बोलतोय maval मतदारसंघाबद्दल. यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट रोहित आठवले सर. ते आपल्यासोबत maval मतदारसंघावर चर्चा करणार आहेत. मतदारसंघात काय हेवे दावे झाले, मतदारसंघाची गणित कशी होती, सामना कसा रंगला. अ, सर, maval मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा हॅट्रिक केली आहे श्रीरंग बारणेंनी आणि त्यांच्यासमोर आव्हान होतं संजोग वाघेरे.
श्रीरंग बारणे.
अगदी अ, लास्ट मोमेंटला हा उमेदवार आणण्यात आला, संजोग वाघेरेंना संधी देण्यात आली. तळ्यात मळ्यात होत्या बऱ्याच गोष्टी, पण काय नेमकी परिस्थिती तिकडे काय होती?
एक तर दोन गोष्टी समजल्या पाहिजेत आपण याच्यामध्ये सुरुवातीलाच, की maval loksabha मतदारसंघ हा एकमेव असा मतदारसंघ आहे की जो दोन जिल्ह्यांमध्ये विभागला गेला आहे, म्हणजे पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा.
हो,
कारण पिंपरी चिंचवड maval हे तीन विधानसभा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातले आणि उरण, पनवेल, कर्जत जे आहेत ते रायगड जिल्ह्यातले आहेत.
पुण्यात येतात.
तर इथलं राजकीय समीकरण हे वेगवेगळी आहेत. maval loksabha मतदारसंघ ज्यावेळेस तयार झाला दोन हजार नऊ साली, त्यावेळेस दिवंगत खासदार होते गजानन बाबर. तर गजानन बाबरांना सुरुवातीला म्हणजे ते नगरसेवक, आमदार, खासदार हे पूर्ण त्यांनी शिवसेनेतली त्यांची कारकीर्द होती. आणि दरम्यानच्या काळात श्रीरंग बारणे जे आहेत ते देखील मूळ शिवसैनिक आहेत का तर निश्चित नाही, ते काँग्रेसमध्ये होते पूर्वी. कारण पिंपरी चिंचवड हे काँग्रेस म्हणजे रामकृष्ण मोरे असताना काँग्रेस, त्याच्यानंतर अजित पवार शरद पवारांचं पिंपरी चिंचवड शहर म्हणून बघितलं जातं राष्ट्रवादी. श्रीरंग बारणे नंतर शिवसेनेत आले. शिवसेनेत आल्यानंतर त्यांनी शिवसैनिक म्हणून काम केलं. श्रीरंग बारणेंच्या एकंदरीतली जर कारकीर्द किंवा या सगळ्या गोष्टी बघण्यापूर्वी सुरुवातीला आपण बघूयात की संजोग वाघेरे, कारण का संजोग वाघेरे हे मूळचे राष्ट्रवादीचे. त्यांचे वडील दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील हे पिंपरी चिंचवडचे महापौर होते. ते स्वतः संजोग वाघेरे महापौर होते राष्ट्रवादीतनं. त्यांची पत्नी उषा वाघेरे या नगरसेविका आता आहेत आणि त्या स्टँडिंग मेंबर पण होत्या. ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना maval हा शिवसेनेचा मतदारसंघ असल्यामुळे आणि जेव्हा महायुती आणि महाविकास आघाडी जेव्हा दोन तयार झाल्या आणि शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, तर या घडामोडींमध्ये संजोग वाघेरे यांनी त्यांची भूमिका थोडीशी तटस्थ ठेवली होती. म्हणजे ना ते अजित पवार गटाकडे गेले होते ना शरद पवार गटाकडे होते. पण जेव्हा लोकसभा आणि सगळ्या घडामोडी आता जेव्हा समोर यायला लागल्या, परत सत्तांतर जेव्हा राज्यातलं झालं, त्यावेळेस त्यांनी मी शरद पवार गटाकडे राहील हे त्यांनी सांगितलं.
हम्म.
पण ऐनवेळेस जेव्हा लोकसभा लढायचं किंवा आता लोकसभेला ज्या म्हणजे जे महायुती किंवा महाआघाडीमध्ये झालं होतं की ज्यांचा खासदार तिथे आहे, ज्या पक्षाचा आहे त्यालाच तिथे उमेदवारी दिली जाईल दोन्ही पक्ष युतीकडनं आणि आघाडीकडनं. त्यावेळेस मग संजोग वाघेरे यांनी राष्ट्रवादीमधनं म्हणजे त्यावेळेस शरद पवारांचं त्यांचं निश्चितच बोलणं झालेलं असणार आहे, कारण ते महाआघाडीतनंच एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये गेले आणि तोपर्यंत हे तळ्यात मळ्यात होतं की बाबा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार कोण असेल मावळचा. पण ज्या वेळेस उमेदवारी किंवा या गोष्टी चर्चा सुरू झाल्या तेव्हा घाटाखाली जेव्हा पनवेलला पहिली सभा झाली उद्धव ठाकरेंची, तर तसं म्हणलं तर शिवसेनेचा पहिला उमेदवार हा जाहीर झाला. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात सांगितलं, ते संजय वाघेरेंचं नाव घेतलं होतं.
हो.
पण जोपर्यंत यादी प्रसिद्ध होत नाही, आणि आपल्याला माहिती आहे शिवसेनेचे उमेदवार एकतर सामनामधनं यादी उमेदवारांची येते किंवा एखाद्या जाहीर भाषणामध्ये ती नावं डिक्लेअर होतात किंवा त्यांचं एक पत्र येतं, ह्या गोष्टी झाल्या नव्हत्या. कारण पिं एकतर ह्या पूर्वीचं जर आपण बघायला गेलं तर बाहेरचा उमेदवार आणि स्थानिक उमेदवार हा वाद यापूर्वी झाला होता.
हम्म.
त्यामुळे पिंपरी चिंचवडमधला उमेदवार असेल, घाटाखालचा असेल का ऐनवेळेस कोणीतरी दुसरा आयात करून उमेदवार दिला जाईल हे निश्चित नव्हतं. पण महायुतीकडनं श्रीरंग बारणे हे निश्चित झालं होतं. भाजपनी आणि इतर राष्ट्रवादींनी थोडासा प्रयत्न केला होता की ही जागा आम्हाला मिळावी किंवा काय, पण एक हे कुठेतरी प्रेशर टॅक्टिक म्हणू आपण महायुतीतलं अंतर्गत, पण त्याचा फार काय परिणाम दिसला नाही, कारण शिवसेनेकडेच ते जागा राहिली, श्रीरंग बारणेंचं नाव जाहीर झालं आणि त्या दरम्यान मग संजोग वाघेरेंनी त्यांचं काम सुरू केलं.
सर, यामध्ये आपण बघितलं की दोन हजार नऊ पासून ही जागा शिवसेनेकडे आहे.
हो
तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादीचा नेहमी दावा असतो की पिंपरी चिंचवडचा विकास राष्ट्रवादीकडून केला जातो, पण लोकसभेत ही जागा नेहमी शिवसेनेकडे राहिली.
हो
यावेळी मात्र बंड होऊनही तसा फटका बारणेंना का बसला नाही आणि जे वाघेरे आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी हे फायद्याचं का नाही ठरू शकलं?
हम्म.
कारण प्रत्येक ठिकाणी याचा प्रचारासोबत याही गोष्टी बोलल्या जात होत्या की गद्दार आहेत, गद्दारांचा एक टॅग बसला होता त्यांच्यावरती किंवा खोके खोके घेऊन ते सरकारमध्ये सामील झालेले आहेत. मात्र मावळ मतदारसंघात ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली नाही. निकाल उलटा लागला किंवा बारणेंच्या बाजूने का लागला असावा?
त्याच्यात एक दोन महत्वाची कारणं आहेत. एक तर पहिले म्हणजे गद्दार खोके हा प्रचार झाला का तर सुरुवातीला थोडाफार झाला, पण मावळमधला जो मी मगाशी म्हणलं की उमेदवार बाहेरचा किंवा स्थानिक, तर त्याच्यामध्ये एक तर बेसिक आहे की ह्यांनी म्हणजे श्रीरंग बारणेंनी ज्यावेळेस स्वतः उमेदवार म्हणून जे आले दोन हजार चौदा मध्ये, तर त्यावेळेस त्यांच्या विरोधात कोण होतं, तर त्यावेळेस लक्ष्मण जगताप, म्हणजे दिवंगत आमदार भाजपचे लक्ष्मण जगताप हे उमेदवार होते, पण ते अपक्ष होते, शेतकरी कामगार पक्षाचा त्यांना पाठिंबा होता, मनसेचा त्यांना पाठिंबा होता, पण त्यावेळेस ते हरले आणि तिथे श्रीरंग बारणेंचा विजय झाला.
हो, पाठिंबा होता.
त्यावेळेस मोदी लाट देखील होती दोन हजार चौदाची, पण दोन हजार चौदाच्या त्याच्यानंतर मग श्रीरंग बारणेंनी जे काम केलं म्हणून बघितलं तर त्यांनी पिंपरी चिंचवड आणि मावळच्या पेक्षा काही पटीने काम जास्त इतर जे तीन मतदारसंघ तिथे केलेलं आहे घाटाखाली, म्हणजे त्याच्यामध्ये उरण असेल, पनवेल असेल, कर्जत असेल.
हो, घाटाखाली.
आणि शिवसेनेचा घाटाखालचा जो मतदार आहे हा बाळासाहेब ठाकरेंना मानणारा आणि शिवसेनेला मानणारा आणि धनुष्यबाण चिन्हावरती मतदान करणारा आहे, त्यामुळे तो एक परिणाम झाला निकालावरती.
हम्म हम्म हम्म.
दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की खोके गद्दार या बरोबरीनंच या ठिकाणी नातगोत्याचं राजकारण किंवा पाहुणे रावळ्याचं राजकारण हा प्रचार सुरुवातीपासून केला गेला. कारण जर पिंपरी चिंचवडमध्ये जर बघितलं तर अवघी बारा ते चौदा आडनावं आहेत किंवा म्हणजे कुटुंब आहेत की तीच कुटुंब सर्व पक्षाचं राजकारण चालवतात.
कारण तिथे सोयरीक आणि भावकी ह्याच्यावरतीच राजकारण चालतं.
हम्म.
पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ जरी असला तरी तिथे देखील काही नगरसेवक जे आहेत ते ह्या एकमेकांचे नातेवाईक आहेत.
नातेवाईक आहेत.
जगताप जे आहेत आमदार आता अश्विनी जगताप आहेत चिंचवड विधानसभेच्या भाजपच्या, त्या आणि भोसरीचे महेश लांडगे भाजपचे, हे देखील एकमेकांचे नातेवाईक आहेत. ह्यांचे जे विरोधी उमेदवार आहेत म्हणजे नाना काटे असतील, आता महायुती महाआघाडी झाली म्हणून, पण त्यावेळेस नाना काटे राष्ट्रवादीचे आहेत, राहुल कलाटे आहेत चिंचवड विधानसभेमध्ये, भोसरीमध्ये विलास लांडे आहेत, महेश लांडगे आहेत, हे शेवटी एकमेकांचे सगळे नातेवाईकच आहेत.
हे देख बाळा बेगडे
मावळमध्ये बाळा बेगडे आहेत, सुनील शेळके आहेत, बापू बेगडे आहेत. म्हणजे तीन वेगवेगळे पक्ष जरी बघितलं म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी हे जरी बघितलं तर तिन्ही किंवा इव्हन काँग्रेसमध्ये सुद्धा तर ही सगळे एकमेकांचेच नातेवाईक असल्यामुळे इथे ह्या लोकसभेला की नात्यागोत्याचं राजकारण किंवा पाहुणे रावळे असा काहीतरी प्रचार होईल असं वाटलं होतं, पण तसा प्रचार सुरुवातीला केला देखील गेला, पण त्याचा फारसा परिणाम झाला नाही.
झाला नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं एक कारण आहे की संजोग वाघेरे स्वतःची प्रचार यंत्रणा राबवण्यामध्ये, आक्रमक प्रचार करण्यामध्ये आणि श्रीरंग बारणेंनी गेल्या दहा वर्ष नगर खासदार असताना दोन टर्म जेव्हा ते खासदार होते तर त्यांच्याकडनं राहिलेले कुठले प्रकल्प आहेत हे सांगण्यामध्ये किंवा ते मतदारांपर्यंत पटवून देण्यामध्ये कमी पडले, हे एक कारण आहे. दुसरं कारण, श्रीरंग बारणे विजयी का झाले तर श्रीरंग बारणेंना दहा वर्षाचा तो अनुभव होता.
हम्म.
ते पिंपरी चिंचवड महापालिकेचे स्थायी समितीचे सभापती म्हणजे स्टँडिंग चेअरमनही होते, त्यामुळे त्यांना शहर कसं चालतंय, शहराचा आर्थिक कारभार कसा चालतोय ह्याचा अनुभव होता. नगरसेवक पदाचा अनेक वर्षांचा अनुभव होता.
हम्म.
काँग्रेसमधलं काम कसं चालतं ते माहिती होतं. नातंगोतं म्हणाल तर श्रीरंग बारणेंचे थोडंफार नातंगोतं आहे, नाही असं नाही, पण लोकसभेची निवडणूक असल्यामुळे नात्यागोत्यापेक्षा त्यांनी दहा वर्षांमध्ये भाजप आणि शिवसेना महायुतीमध्ये काय काय केलं हे दाखवू शकले. म्हणजे एक्स पुणे मुंबई द्रुतगती मार्ग जो आहे एक्सप्रेसवे हा पूर्णपणे maval loksabha मतदारसंघामध्ये येतो. त्याच्यानंतर एक्सप्रेस हायवेची जी मिसिंग लिंक आहे ती देखील आता काम ह्या झालेलं आहे. त्याच्यानंतर घाटाखालचा जो अटल सेतू जो आता मोठा ब्रिज झालेला आहे तो देखील याच काळातला आहे. मेट्रो आहे, म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही प्रोजेक्ट आहेत ते आणले आणि ते मी केले हे बारणे सांगण्यामध्ये कुठेतरी यशस्वी झाले. त्याच्यामध्ये बारणेंनी हे केलं का किंवा बारणे यांचा याच्यामध्ये कितपत वाटा आहे हे जे विरोधी पक्षाचा उमेदवार म्हणून वाघेरेंनी सांगणं अपेक्षित होतं किंवा त्यांना ते सांगता आलं नाही, हे एक कारण झालेलं आहे. दुसरं अजून एक ह्याच्यातनं बनलं तर महायुती झाल्यामुळे कुठेतरी बारणेंना खूप जास्त मदत झाली. म्हणजे बारणेंचं जे आता लीड आहे म्हणजे हॅट्रिकमध्ये म्हणल्यानंतर त्यांनी मतदान झाल्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यात त्यांनी असं सांगितलेलं की मी दोन ते अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचं मताधिक्य अशाच दरम्यानचं होतं.
हम्म. तेवढंच होतं पार्थ पवार आणि बारणेंची जेव्हा लढत झाली होती.
पार्थ पवार होते तेव्हा, त्यावेळेस
आणि यावेळी कदाचित राष्ट्रवादीची तेवढीच मदत झाली असावी.
मदत झाली आहे.
या यावरनं बऱ्याच कॉन्ट्रोव्हर्सी पण सुरू होत्या. राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी या दोन्ही गटांमध्ये बऱ्याच कॉन्ट्रोवर्सी.
हम्म दोन्ही गटांमध्ये ह्याच्यात तेच आहे. म्हणजे जेव्हा पार्थ पवार जेव्हा उमेदवार आले तर सगळ्यात पहिल्यांदा तेच झालं की बाहेरचा, आणि म्हणजे शरद पवारांनी पिंपरी चिंचवड डेव्हलप केलं, अजित पवारांनी केलं, मॉडेल सिटी म्हणून त्यांनी राज्यभर प्रचार केला आणि खरं आहे, म्हणजे पुण्यातले रस्ते बघितले आपण आणि पिंपरी चिंचवडचे रस्ते बघितले, पुण्यातले पाण्याचा प्रश्न, पिंपरी चिंचवड पाण्याचा प्रश्न, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जरी आपण तुलना करायला गेलो तर पिंपरी चिंचवड सगळ्याच दृष्टिकोनातून आज व्यवस्थित आहे.
बाहेरचा उमेदवार. आणि पिंपरी चिंचवड.
म्हणजे लिवेबल सिटीमध्ये जर बघितलं तर पुण्याच्या तुलनेने कधीतरी जास्त नंबरनी आज पिंपरी चिंचवडकडे बघितलं जातं. I T city या सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या. पण हे सगळं असताना जेव्हा अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार उमेदवार येतो तेव्हा राष्ट्रवादीमधल्याच काही लोकांनी, आज ती दोन याच्यात विभागली गेली म्हणजे शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट, पण त्यावेळेस पार्थ पवार असताना उमेदवार असताना राष्ट्रवादीमधल्याच अनेक लोकांनी, म्हणजे त्याच्यामध्ये अनेक माजी महापौर आणि अनेक बड्या नेत्यांनी, पहिल्या फळीतल्या मोठ्या कार्यकर्त्यांनी देखील त्यावेळेस श्रीरंग बारणेंचं काम केलं होतं पक्षविरोधी जाऊन.
हम्म.
का तर कुठेतरी त्यांना बाहेरचा खासदार आमच्या डोक्यावर नको, हे त्यावेळेस झालं होतं.
हम्म, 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 हम्म.
ह्या वेळेस जर म्हणलं तर ह्या वेळेस संजय वाघेरेंना असं वाटलं की बाबा जसं त्यावेळेस राष्ट्रवादीने बारणेंना मदत केलेली आहे, सलग दहा वर्ष खासदार आहेत, त्याच्यानंतर आता महायुती महाआघाडी वेगळी झालेली आहे, कुठेतरी भाजपमध्ये एक नाराजीचा सूर आहे असं प्रचार पहिल्यापासून झाला आणि आता आपण निकालानंतरही बघतोय की थोडाफार तसं दिसलं पण आपल्याला राज्यामध्ये.
हो.
तर ह्या सगळ्याचा परिणाम कुठेतरी माझ्या फायद्याला होईल आणि राष्ट्रवादीतले जे अजित पवार गटातले लोक आहेत ती देखील माझा प्रचार करतील, शिंदे गटातले शिवसेनेची लोक आहेत तेही माझा प्रचार करतील आणि भाजपमधला पण एक जो ठराविक लोक, कारण का पिंपरी चिंचवडमधलं जे भाजप आहे आज जर बघायला गेलं तर भाजपचे जे काही त्र्याहत्तर नगरसेवक राष्ट्रवादी भाजपचे होते आता मागच्या पंचवार्षिकला, त्याच्यामध्ये मूळचा भाजपचा असणारा नगरसेवक किती तो बोटावर मोजणार आहे, बाकी सगळेच राष्ट्रवादी सोडून महेश लांडगे आणि लक्ष्मण जगतापांबरोबर भाजपमध्ये आले आणि त्यांनी भाजपमध्ये सत्ता घेतली. त्यामुळे ही लोक पण पूर्वीची राष्ट्रवादीची आहेत, त्यामुळे हे देखील माझा प्रचार करतील असं कुठेतरी वाघेरेंचं गणित होतं आणि ते वाघेरेंचं गणित फसलं. ते हे गणित फसण्याचं देखील एक महत्वाचं कारण जिथे संजोग वाघेरेंचा पराभव झाला.
सर, आता नगरसेवक म्हणतोय आपण, पण नगरसेवकांबरोबरच तिथले जे स्थानिक आमदार होते, जे सहा विधानसभा मतदारसंघातले, तर त्याची ती ताकद कशी बारणेंना
हो, म्हणजे त्याच्यामध्ये जर बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचे आमदार आहेत अण्णा बनसोडे, जे अजित पवारांचे खंदे समर्थक म्हणून बघितलं जातं.
हो बनसोडे. हो.
कारण मागच्या वेळेस जेव्हा चौऱ्याऐंशी तासाचं सरकार असेल राज्यातलं आपलं किंवा काय, तर त्यावेळेस हा तर तो पहाटेच्या शपथविधीच्या वेळेस ते जेव्हा सरकार परत पडलं आणि ते सगळं झाल्यानंतर शेवटपर्यंत अजित पवारांबरोबर राहणारा आमदार कोण राज्यातला, तो एकमेव अण्णा बनसोडे.
पहाटेचा शपथविधी जेव्हा झाला. अण्णा बनसोडे.
त्याच्यानंतर maval विधानसभामध्ये आपण गेलो तर maval विधानसभेमध्ये आत्ता जे आमदार आहेत सुनील शेळके, हे देखील अजित पवारांचे कट्टर समर्थक आहेत.
हो.
चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष्मण जगताप आमदार असताना त्यांचं निधन झालं आणि पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप या निवडून आल्या.
अश्विनी जगताप.
त्यामुळे चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला, पहिल्यापासून तिथे लक्ष्मण जगतापांची एक हाती ताकद होती.
म्हणजे आपण अगदी विधान परिषद म्हणून जरी बघितलं, म्हणजे गेल्या पंधरा अठरा वर्षाच्या मागे जरी आपण गेलो तर तिथे लक्ष्मण जगताप हे वैयक्तिक ताकद होती आणि त्यांनी राष्ट्रवादी असेल, विधान परिषदेला बंडखोरी असेल आणि नंतर भाजपमध्ये आल्यानंतरचे त्यांचे दोन टर्म असतील, त्यामुळे ती ताकद होती. अण्णा बनसोडे देखील दोन टर्म आता आमदार आहेत. त्याच्यानंतर मावळमध्ये सुनील शेळके हे मूळचे भाजपचे आहेत, पण काही अंतर्गत कलहामुळे ते राष्ट्रवादीमध्ये गेले आणि म्हणजे ते राष्ट्रवादीमध्ये मुंबईत पोहोचण्यापूर्वी त्यांची उमेदवारी जाहीर झाली होती आणि ते निवडून पण आले खूप मोठ्या मताधिक्याने.
हो, राष्ट्रवादीत आले
त्यामुळे इथलं जे आहे तर हे राष्ट्रवादी आणि भाजप हे एक शहरातलं म्हणजे पिंपरी चिंचवड आणि मावळचं ताकद होती. आपण घाटाखाली गेलो तर पनवेलमध्ये परत भाजपचेच प्रशांत ठाकूर आमदार आहेत. त्याच्यानंतर कर्जतमध्ये देखील शिंदे गटाचे आमदार आहेत आणि उरणमध्ये देखील अपक्ष आमदार आहेत जे संलग्न आहेत.
जे भाजपच्या पाठिंब्यावर
त्यामुळे ह्या ज्या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर महायुतीची पूर्ण ताकद होती. आणि ह्याच्या पलीकडे एक सगळ्यात महत्वाचं आहे की उरण, पनवेल, कर्जत ह्या तीन पट्ट्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्यांचं देखील कुठेतरी थोडंफार एक प्राबल्य आहे, कारण ठाण्यापासून जवळ परिसर, ह्या सगळ्या घडामोडींचा आणि बारणेंनी त्या भागात केलेलं काम असेल तिथं तो परिणाम झाला.
प्रभाव.
त्याच्यानंतर म्हणजे काही खटकेही उडाले, म्हणजे महायुतीत सगळंच आलबेल होतं का तर निश्चित नाही. म्हणजे निकालाच्या आधी म्हणजे मतदान झाल्यानंतर काही ठराविक नेत्यांनी, काही पक्षाच्या लोकांनी आणि अजित पवार गटातल्या काही लोकांनी माझं काम केलं नाही असं अजित श्रीरंग बारणेंनी बोलून दाखवलं होतं.
हो
त्याच्यावरती पलटवार लगेच सुनील शेळकेंचा आला होता की बाबा ह्यांच्याबद्दल नाराजी आहे. पण पिंपरी विधानसभामध्ये तसं कुठलंही स्टेटमेंट राष्ट्रवादीकडनं किंवा भाजपकडनं आलं नाही. चिंचवड विधानसभेमध्ये सुरुवातीपासून कुठेतरी एक असं दिसत होतं की भाजप म्हणजे शहराध्यक्ष जे आहेत भाजपचे पिंपरी चिंचवडचे शंकर जगताप, तर ते देखील इच्छुक म्हणून बघितलं जात होतं.
हो.
कारण लक्ष्मण जगतापांनी जेव्हा दोन हजार चौदाला निवडणूक लढवली होती तर त्यावेळेस जगतापांची वैयक्तिक ताकद, परत ते जगताप फॅमिलीचं असलेलं नातं आणि म्हणजे अश्विनी जगताप स्वतः आमदार आहेत, शंकर जगताप जर उभे राहिले तर भाजपची ताकद, आणि भाजपने कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा बघायला गेलो आपण तर घाटाखाली एक भाजपचा आमदार, स्वतः चिंचवड विधानसभा आमदार आणि एक संलग्न आमदार, त्यामुळे तीन आमचे आमदार आहेत, त्यामुळे आम्हाला मिळावं, असंही सुरुवातीला ते झालं. पण ते कुठेतरी एक प्रेशर गेम म्हणू शकतो आपण अंतर्गत. पण ही सगळ्या जरी घडामोडी झाल्या तरी जर आता जर आपण हे बघायला गेलो म्हणजे जर मताधिक्य जर बघितलं तर राष्ट्रवादी आणि भाजपनी निश्चितच श्रीरंग बारणेंचं काम केलं दिसून येतं.
हम्म
कारण उरण आणि कर्जत हे दोनच मतदारसंघ असे आहेत की मी पहिल्यापासून म्हणतोय आपण की घाटाखाली जास्त काम झालंय, पण घाटाखाली जरी जास्त काम झालं असलं तरी उरण आणि कर्जतमध्ये श्रीरंग बारणेंना लीड कमी आहे, म्हणजे लीड नाहीच आहे तिथे, तिथे संजय वाघेरेंना लीड आहे.
पण जर चिंचवड विधानसभा मतदारसंघ बघितला तर चौऱ्याहत्तर हजार सातशेचं त्यांना लीड आहे. हे खूपच मोठा आकडा आहे हा.
हो.
मग चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा हिंजवडी I T पार्कला जोडून आहे, म्हणजे बावधन, हिंजवडी किंवा इव्हन पुण्यातले खराडी आणि या I T पार्कमध्ये काम करणारे, म्हणजे देशभरातल्या वेगवेगळ्या शहरांमधनं किंवा राज्यांमधनं जे I T मधले कामगार किंवा I T एन्स आहेत हे पिंपरी चिंचवडला स्थायिक जर झाले असतील कुठे तर त्या चिंचवड विधानसभा मतदारसंघ जो आहे म्हणजे वाकड, पुनावळे, रावेत, पिंपळे सौदागर, <clears throat> Tathawade, Rahatani हा जो परिसर आहे, ताथवडेमधला थोडा भाग आहे कारण बहुतांश भाग तो बारामती लोकसभेत आहे, पण ह्या भागामध्ये तिथंही लोक राहत असल्यामुळे ह्या लोकांचं भाजपला म्हणून मतदान झालेलं आहे.
हम्म. Tathawade बारामतीत आहे.
कारण यापूर्वी दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, जगतापांची पोटनिवडणूक असेल आणि आत्ताचं श्रीरंग बारणेंचं बघितलं तर तिथे भाजपचं काम खूप दिसलं.
हम्म
भाजपचं घर टू घर प्रचार चालू होता, तो तिथे कामाला आलेला आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघ जो आहे हा राखीव मतदारसंघ आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ दोन गट दिसतात, म्हणजे एक तर कष्टकरी गट आहे आणि एक उच्च मध्यमवर्गीय गट आहे, असे दोनच तिथे प्राबल्य आहे. त्यामुळे त्या भागामध्ये जो उच्च मध्यमवर्गीय असेल म्हणजे निगडी प्राधिकरण पासून छोटे छोटे जरी आपण विचार करायला तर त्या भागातलं मतदान हे भाजपला किंवा अण्णा बनसोडे सांगतील त्यांना मतदान झालेलं आहे. दुसरं एक आहे की पिंपरी विधानसभा मतदार म्हणजे पिंपरी चिंचवड मधलं जे राष्ट्रवादी ज्या दुभागली गेली तर आत्ता पिंपरीमधलं एकच एक नगरसेविका आहेत, त्या अजित पवार गटाकडे आहेत, सुलक्षणा शिलवंत.
हम्म हम्म हम्म
त्या एक नगरसेविका सोडल्या तर पिंपरी विधानसभेमधले जेवढे काही नगरसेवक आहेत राष्ट्रवादीचे किंवा माजी महापौर हे सगळे अजित पवार गटाकडे होते. त्यामुळे ती ताकद पूर्णपणे श्रीरंग बारणेंच्या पाठीशी उभी राहिली. अण्णा बनसोडे यांची ताकद पाठीशी राहिली, कारण काय जवळजवळ एकोणीस हजारचं लीड आहे, सोळा हजारचं लीड आहे पिंपरी विधानसभेत, ती ताकद श्रीरंग बारणेंना मिळाली. वास्तवात बघायला गेलं तर संजोग वाघेरे हे देखील पिंपरी विधानसभामध्ये राहतात आणि त्यांचा स्वतःचा जो प्रभाग आहे तिथे त्यांना लीड कुठेतरी कमी दिसलं, कारण त्यावेळेस संजोग वाघेरेंचे जे नातेवाईक आहेत संदीप वाघेरे भाजपचे माजी नगरसेवक आहेत ते, तर ते स्वतः देखील इच्छुक होते आणि श्रीरंग बारणेंच्या विरोधात मी उमेदवारी मला मिळेल आणि मी त्या दृष्टिकोनातून काम सुरू केलं. हे संदीप वाघेरेंनी दीड वर्ष आधीपासून चालू केलं होतं. लोक म्हणजे लोकसभा होईल, महायुती राहील, महायुती किंवा महाआघाडी अस्तित्वात येईल, या सगळ्या गोष्टी नव्हत्या, पण त्यांनी तो त्यांनी ते काम चालू केलं होतं.
हम्म नव्हत्या.
पण ऐन वेळेस संजोग संजोग वाघेरेंना उमेदवारी मिळाली, त्यामुळे संदीप वाघेरे कुठेतरी संजोग वाघेरेंच्या विरोधात गेले आणि त्यांनी त्यांची पूर्ण ताकद आहे ती श्रीरंग बारणेंच्या मागे लावली. कारण सं संदीप वाघेरे हे पिंपरी चिंचवडच्या एकशे अठ्ठावीस नगरसेवकांमध्ये सर्वाधिक मताधिक्य घेऊन निवडून आलेले नगरसेवक आहेत. अशी ही जी तिथली छोटी छोटी समीकरणं होती जी बारणेंना फायदेशीर राहिली.
सर, हीच समीकरणं पुढच्या विधानसभेच्या काळात असतील का, याविषयी काय वाटतं? म्हणजे जसं तुम्ही म्हणाला चोऱ्या धायऱ्यांचं राजकारण आहे तिकडे, प्रत्येक निवडणूक गाजते तिकडची, maval असो, पिंपरी चिंचवड.
हम्म.
आता आमदार जगतापांचंही निधन झाल्यानंतर जी पोटनिवडणूक झाली होती ती तर अक्षरशः डोक्यावर उचलून धरली होती.
तर येत्या विधानसभेसाठी काय म्हणजे कुठल्या पद्धतीने जाईल विधानसभेची निवडणूक?
विधानसभेला जर आता म्हणजे चिंचवड म्हणून आपण पहिले सुरुवातीला बघूयात तर त्यावेळेस महायुती किंवा महाआघाडी असं नव्हतं, त्यामुळे नाना काटे हे राष्ट्रवादीकडनं उमेदवार होते आणि पारंपरिक दोन उमेदवार दोन पक्षाचे राहिले तर नाना काटे विरुद्ध लक्ष्मण जगताप ही निवडणूक अनेक वेळा झालेली आहे.
हम्म हम्म
त्या आता ह्या इथून पुढे तिथे राहुल कलाटे आहेत, ते अजूनही तळ्यात मळ्यात आहेत की शिंदे गटात जायचं का उद्धव ठाकरे गटात राहायचं, तर बहुधा ते देखील उमेदवार असू शकतात.
हो.
जगतापांमध्ये घरामध्ये शंकर जगताप आणि अश्विनी जगताप हे दोघंही इच्छुक आहेत आणि घराणेशाही नको म्हणून एक प्रचार सुरू झाला आणि त्याच्यामध्ये चंद्रकांत नखाते म्हणून आत्ता एक नगरसेवक आहेत जे प्रदेश कार्यकारिणीवरती देखील आहेत भाजपच्या. त्याच्यानंतर हे शत्रुघ्न काटे म्हणून नगरसेवक आहेत, ते देखील भाजपकडनं इच्छुक आहेत. त्यामुळे चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी थोडीशी ती भाजपचीच अंतर्गत चुरस असेल आणि महायुती म्हणून जर लढायचं झालं तर महायुती म्हणून लढलं तर बहुधा जगताप विरुद्ध जगताप असाही सामना आपल्याला चिंचवड विधानसभेत दिसेल. पण पिंपरीमध्ये तसं होणार नाही. पिंपरीमध्ये अण्णा बनसोडेंविरुद्ध कमीत कमी चार ते पाच उमेदवार असतील, कारण तिथे आम्हाला उमेदवारी जर नाही मिळाली तर आम्ही बंडखोरी करून निवडणूक लढू असं शरद पवार गटाकडनं इच्छुक आहेत, भाजपमधनं तिघा चौघ जण इच्छुक आहेत, शिवसेना शिंदे गटाकडनं पण एक दोन जण इच्छुक आहेत, त्यामुळे ती गडबड तिथे दिसेल.
हम्म हम्म हम्म
मावळमध्ये तसं होणार नाही. मावळमध्ये यंदा परत बाळा भेगडेंना उमेदवारी मिळेल नाही मिळेल सांगता येत नाही, कारण बा बाळा भेगडे राज्यमंत्री देखील होते म्हणजे निवडणुकीत ते पडण्यापूर्वी, पण तिथे आता बापू भेगडे म्हणून पण जे माझे आहेत त्या तो एक फॅक्टर तिथे चालू शकतो.
हम्म हम्म
आणि सुनील शेळकेंचं एक आहे की जसं चिंचवड विधानसभेमध्ये जगतापांचं वलय आहे तसं मावळ लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये शेळकेंचं एक वलय बघायला मिळतं, कारण का राज्यमंत्र्याचा पराभव करणं, दोन टर्म आमदार असणाऱ्या माणसाचा पराभव करणं आणि खूप मोठं मताधिक्य घेणं हे सुनील शेळकेंनी तिकडे करून दाखवलं होतं.
शेळक्यांचं.
त्यामुळं तिथे तो फॅक्टर इथं चालेल का नाही असं तर नाही म्हणता येणार, पण maval loksabha मतदारसंघातलं मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणेंना फक्त चार हजार नऊशेचं लीड आहे, त्यामुळे तिथं ती थोडीशी गडबड दिसेल. घाटाखाली आपण जर गेलो तर ठाकूर कुटुंबाची एक हाती ताकद आहे, त्यामुळे तिथे तो फॅक्टर फार काही चालणार नाही. म्हणजे महायुती किंवा महाआघाडी जरी राहिली नाही राहिली, म्हणजे मैत्रीपूर्ण लढत म्हणा किंवा प्रत्येक जण वेगवेगळे पक्ष लढतील आणि निकालानंतर परत सरकार स्थापन करण्यासाठी एकत्र यायचं म्हणलं तरी ठाकूर फॅमिलीमधनं कोणीतरी उमेदवार असेल आणि तो तिकडे जयंत पाटील आणि ठाकूर ही जी ताकद आहे त्या दोन कुटुंबाची त्याच्यामध्ये तिथं ते तिथं तेच राजकारण दिसेल आपल्याला.
हम्म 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 जिंकून.
बाकी कर्जत आणि उरणमध्ये म्हणाल तर त्या भागामध्ये भाजपची पण ताकद आहे का तर तेवढी नाहीये, कारण का संलग्न आमदार आहेत, पण शिंदे गटाची ताकद आहे, त्यामुळे तिथे तो परिणाम दिसेल. पण पिंपरी चिंचवड ह्या पट्ट्यामध्ये थोडीशी चुरस बघायला मिळेल. म्हणजे महायुती आणि महाआघाडी जरी राहिली तरी ती ह्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये टिकेल काही सांगता येत नाही, कारण अंतर्गतच वाद खूप मोठे आहेत. भाजपमध्ये इच्छुकांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे.
जास्त आहे.
अण्णा बनसोडे पण तिसऱ्यांदा हॅट्रिक होऊ शकते जर ते त्या विधानसभेला जर परत विजयी झाले तर, परत मग ते मंत्रिपदासाठी दावेदार, या सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्यांची हॅट्रिक तोडण्यासाठी म्हणून पण कोणीतरी पुढे येईल.
हो, मंत्रिपदासाठी दावेदार.
असं सगळं ती समीकरणं विधानसभेला लोकसभेची आहे तशीच राहतील असं नाही दिसू शकत. म्हणजे किमान चिंचवडमध्ये तरी तसं राहील असं वाटत नाही.
तर आता आपण बोललो maval loksabha मतदारसंघावरती, विधानसभेचे काय गणित असतील, विधानसभेच्या काय शक्यता असतील यावरही आपण चर्चा केली. मात्र या शक्यतांवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.